संत तुकाराम महाराजांच्या अभंगामध्ये ओळी होती की करावा विठ्ठल बोलावा विठ्ठल. आज खऱ्या अर्थाने मीरा भाईंदरकरांना पाहावा विठ्ठल हे पाठीमागे तुम्ही मूर्तीमध्ये बघू शकता. आज मीरा भाईंदरकरांसाठी हा अभिमानाचा दिवस आहे, वारकरी संप्रदायासाठी वारक अभिमानाचा दिवस आहे. एकावन्न फुटी विठ्ठलाची ही मूर्ती भाईंदर पूर्वच्या या नवघर तलावामध्ये आज त्याचा अनावरण सोहळा पार पडला. या अनावरण सोहळ्याच्या कार्यक्रमाला महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक उपस्थित होते. या कार्यक्रमाला गोडदे नाकापासून ते या तलावापर्यंत दिंडी काढण्यात आली. भक्तांच्या या पांडुरंगाच्या ह्या अभंगामध्ये आज खऱ्या अर्थाने मीरा भाईंदर शहर हे प्रतिपंढरी अवतरले होते. भविष्यामध्ये आषाढी एकादशी निमित्त या मीरा भाईंदर शहरामध्ये या पांडुरंगाच्या मूर्तीजवळ अनेक भव्य कार्यक्रम केले जाते. नेमकी हे जे कार्यक्रम हा जो सोहळा पार पडला त्याच्या पाठीमागचे सर्वात महत्वाचा व्यक्ती होते ते म्हणजे महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री आणि इकडचे स्थानिक आमदार प्रताप सरनाईक. नेमकी त्यांची पाठीमागे काय नेमकी भावना होती आपण जाणून घेऊ.
मी खरंच नशीबवान आहे की ह्या भागातून जनतेनं मला चार वेळा विधानसभेवर पाठवलं आणि आज राज्याचा परिवहन मंत्री म्हणून मी महाराष्ट्रामध्ये काम करतोय. परंतु आनंद ह्या गोष्टीचा आहे की विठुरायाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना व्हावी अशी मागणी गेल्या अनेक वर्षापासून माझ्या ठाणे आणि मीरा भाईंदरच्या जनतेने केली होती आणि आज तब्बल एकावन्न फुटाची ही विठुरायाची मूर्ती मी नवघरच्या ह्या आमच्या जुन्या तलावामध्ये सर्वसामान्य जनतेला रोज दर्शन व्हावं यासाठी आमचे कोल्हापूरचे जे कारागीर आहेत, मूर्तिकार आहेत खारगे यांच्या माध्यमातून आज बसवलेली आहे. आज अतिशय चांगल्या आनंदाच्या उत्साहाच्या भरामध्ये विठुरायाचं नामकरण झा नामस्मरण झालेलं आहे, आरती झालेली आहे आणि या ठिकाणी विठ्ठलाचं एक वेगळं आगळं रूप सर्वसामान्य जनतेला बघायला मिळालं आहे. मी ह्या परिसरातील जनतेला हेच सांगू इच्छितो की या परिसरातल्या लोकांनी जी मागणी केली होती की बाबा आम्हाला जाता येत नाही पंढरीला, आषाढी व कार्तिक वारी जी असते त्या वारीला आम्हाला जाता येत नाही, आज जर ह्या ठिकाणी आपण मूर्ती बसवली तर आम्हाला ह्या ठिकाणी दर्शन घेता येईल आणि ती त्यांची इच्छा मी पूर्ण केली त्याचा मला अभिमान आहे.
सर, भविष्यामध्ये आषाढी एकादशी निमित्त इथे काय भव्य कार्यक्रम वगैरे असेल?
नाही बघा, आता एकदा मूर्तीची प्रति प्रतिष्ठापना झाल्यानंतर आम्ही स्थानिक सगळ्या लोकांना घेऊन कार्यक्रम आषाढी एकादशीच्या निमित्तानं, कार्तिकी एकादशीच्या निमित्तानं आम्ही काहीतरी कार्यक्रम ह्या ठिकाणी करत राहू, कारण वारकरी संप्रदाय फार मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मीरा भाईंदर शहरामध्ये आहे आणि त्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे कार्यक्रम ह्या ठिकाणी ठेवत आहोत.
सर, पांडुरंग हे महाराष्ट्राचा आराध्य दैवत आहे, कारंजामधनं त्यांना मानवंदना देण्यात आली, त्याबद्दल काय सांगाल?
बघा, म्युझिकल फाउंटन तर ह्या ठिकाणी पूर्वीपासूनच होतं, परंतु विठ्ठलाच्या आरतीच्या माध्यमातून किंवा विठ्ठलावर केलेल्या गाण्यांच्या माध्यमातून ते कारंजे आणि ते पाण्याचे फवारे उडतात, त्याचा आनंदसुद्धा ह्या जनतेला मिळतो आहे आणि लहान मुलंसुद्धा आनंदी होत आहेत. सर्वसामान्य जे वारकरी संप्रदायातले लोक आहेत त्यांच्या घरातली लहान लहान मुलंसुद्धा कोणी पंढरीला गेलेले नाही, त्यांनासुद्धा ह्या ठिकाणी आल्यानंतर विठुरायाचं दर्शन होईल. आनंद ह्या गोष्टीचा आहे की प्रति पंढरी आता नवघरच्या ह्या तलावाजवळ अवतरलेली आहे.
बघा, तुम्ही स्वतःही ते अनुभवताय, तुमच्या शब्दामध्येच एक वर्णन लपलेलं आहे. खऱ्या अर्थाने आम्ही असं म्हणू की आज पंढरपुरात आम्ही आलेलो आहोत. या नवघरच्या गावामध्ये एक मिनी पंढरपूर, एक छोटंसं पंढरपूर तलावाच्या रूपात माध्यमातून आज ही मागे जी माझ्या अशी भव्य दिव्य अशी एकावन्न फुटाची खूप सुंदर अशी मूर्ती आहे, याला पाहून धन्य धन्य असं वाटतं. मन शांत होतंय, मनामध्ये भक्तीची भावना होते आणि हीच एक भावना, हीच एक संघ संकल्पना घेऊन आदरणीय या महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक साहेब यांनी ठाण्यामध्ये उपवनमध्ये हाच एक आविष्कार त्या ठिकाणी केला आणि तोच दुसरा आविष्कार आता आम्हाला मीरा भाईंदरला अनुभवायला मिळतोय. खऱ्या अर्थाने आम्ही सरनाईक साहेबांचे आभार मानतो, कारण एक असं असतं की जेव्हा देवाच्या चरणी आपण विलीन होतो, देवाच्या चरणी आपण नतमस्तक होतो, ती भावना मनामध्ये कुठेतरी भाव करून जाते, कुठेतरी चांगलं वागावं, चांगले विचार करावे, सर्वजण आपली आहेत, लोक आपली आहेत, हे शहर आपलं आहे, हा समाज आपला आहे, हा देश आपला आहे, हे राष्ट्र आपलं आहे, ही भावना निर्माण जी होते ती याच पांडुरंगाच्या चरणी होते. देवांचा देव, गरिबांचा देव म्हणून त्याची प्रचिती अखंड महाराष्ट्रात आहे आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून एक संबोधलं जातं आणि त्याची प्रचिती आज मीरा भाईंदरच्या आम्हा सर्व शिवसैनिकांना तथा नागरिकांना या ठिकाणी आलेली आहे. सर्वांनी अक्षरशः प्रताप सरनाईक साहेबांचे मनापासून अभिनंदन, अभिवादन केलेलं आहे की त्यांच्यामुळे पंढरपूरला जाण्याचा जो एक प्रकारचा वेड असतं, एक ओघ असतो, ते इथे नवघरच्या या तलावाजवळ येऊन आमचा आता पूर्ण होणार आहे. आषाढी एकादशी असेल, कार्तिकी असेल, या ठिकाणी मोठा भव्य असं आरतीचा सोहळा आता तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि तुम्हाला फार असा आनंदाचं वातावरण या ठिकाणी बघायला मिळेल. अनेक वारकरी आज खूप खुश झालेले आहेत, सर्वांचा आनंद हा गगनात मावेनासा आहे. मी पुन्हा एकदा तुमच्या वाहिनीच्या वतीने आदरणीय सरनाईक साहेबांना अभिनंदन करतो.
दरवेळी वारंवार बोललं जातं मीरा भाईंदर शहरामध्ये marathi टक्का घसरलेला आहे, marathi टक्का नाहीये मीरा भाईंदर शहरामध्ये, marathi माणसं कमी होते. कुठेतरी असं वाटतं यात पांडुरंगाचं महाराष्ट्राचं आराध्य दैवत आणि त्याची मूर्ती इथे आणि लाखोच्या हजारोच्या गर्दीने आज कार्यकर्ते किंवा भाविक आज इथे जमले होते. काय सांगाल, हे खरं या अर्थाला प्रत्युत्तर आहे का?
बघ, marathi टक्का ह्याच्यावरती मला बोलू इच्छितो की टक्का हा मराठीचा नसतो, marathi हा विचार असतो. महाराष्ट्रात कोणत्याही जातीचा, धर्माचा व्यक्ती जेव्हा जन्मतः राहतो तो marathi विचार घेऊन जगतो आणि हे marathi विचार जे पांडुरंगाच्या चरणी आज या ठिकाणी आपण पाहतोय, सर्वजण तुम्ही जर पाहिला तर फक्त marathi नाही, वारकरी नाही किंवा स्थानिक इथले आगरी कोळी नाही, त्याहून पलीकडे अमराठी लोक सुद्धा या गरीब या गोंडस या पांडुरंगा चरणी त्याचं दर्शन घेण्यासाठी याची देही याची डोळा जमलेले आहेत आणि ते देखील प्रचंड आनंदित आहेत. आणि रामकृष्ण हरीची जे जयघोष जी marathi मुखातून बाहेर पडत आहे त्याच तुलनेमध्ये, त्याच ओघाने, त्याच्यामध्येच अतिशय वेगाने मी म्हणेन की अमराठी लोक सुद्धा रामकृष्ण हरी मोठ्या प्रेमाने बोलत आहेत.
ताई काय ताई काय सांगाल, संत तुकाराम महाराजांची एक ओळ आहे, बोलावा विठ्ठल करावा विठ्ठल.
रामकृष्ण हरी.
आज मीरा भाईंदरकरांना खऱ्या अर्थाने पाहावा विठ्ठल आज दिसून आलाय का?
हो, नक्कीच, खरंच पाहावं विठ्ठल. आणि हे फक्त आणि फक्त आमचे आदरणीय परिवहन मंत्री सरनाईक साहेबच करू शकतात. म्हणजे ही किमया आहे- जी आहे ही घडली आहे नवघर गावात, हे फक्त आणि फक्त सरनाईक साहेबांचं कार्य आहे. आणि बघा ना, सर्व म्हणजे असं वाटतं की इथे पंढरी अवतरली आहे आणि आजच आपली एकादशी आहे असा भास होतो. इथे सर्व भक्तजन, वारकरी सर्व आम्ही तेच दर्शनासाठी आलोय. खूप अत्यंत आनंद झालाय. आणि काय बोलावं, पाहावं विठ्ठल, गावावं विठ्ठल, बोलावा विठ्ठल.